नमस्कार, Padmavati Gardenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नर्सरीमधनं हे लाल गुलाबाचं रोप आणलं आहे, ते आता लावत आहोत, आपण लावणार आहोत. त्याची मुळं जरा सैल करून घेतलेली आहे. कुंडीमध्ये ठेवून घ्यायचे रोप. थोडी थोडी माती भरून घ्यायची, खत माती, खताची माती पूर्ण भरून घ्यायची अशी त्याच्या भोवती. घरचंच कंपोस्ट खत बनवलं आहे, ते मिक्स केलंय मातीमध्ये. पूर्ण अशा वरपर्यंत भरून घेतली आहे माती. तर पाणी घालायचं आहे. कळ्या पण येऊ लागल्या तशा जरा कळ्या, फुलं. तर रोप लावून झालं आहे, माती भरून झाली आहे, पाणी घालायचे थोडं. दोन फुलं आले आहेत, कळ्या भरपूर आलेल्या आहेत रोपाला. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.